नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा सप्टेंबर सायंकाळचे सव्वा सहा वाजत झाले आहेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्याआधी काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर विदर्भात क्वचित हलका पाऊस, त्यानंतर मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका पाऊस, कोकणात हलका मध्यम पाऊस पाहायला मिळाला. बाकी इतर बऱ्याच भागांमध्ये राज्यात हवामान कोरडं होतं. यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर डिप्रेशन पश्चिम भाग आहे उत्तर प्रदेशात त्या ठिकाणी दिसतंय आणि याचा प्रभाव जवळपास नाहीच झालेला आपल्या इकडील. नवीन एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात निर्माण होण्याची शक्यता आहे, जे की दक्षिण चीन समुद्रात जे काय टायफून बनलेलं, चक्रीवादळ बनलेलं त्याचा अंश आहे आणि हे सुद्धा उत्तरेकडूनच जाताना दिसतंय. मात्र हे उत्तरेकडून गेल्यामुळे राजस्थानमध्ये हवेची उलटी चक्रीवादळ स्थिती बनण्याला अडथळा निर्माण होतोय आणि मान्सूनच्या परतीच्या प्रवासालाही उशीरच होण्याची शक्यता दिसते. साप्ताहिक अंदाज हिंदी चॅनलवरती दिलेलाच आहे आणि उद्या आपल्या मराठी चॅनलवरती सुद्धा आपण त्याचे डिटेलमध्ये अपडेट्स देऊच, पण सध्या तरी परतीच्या पावसाला उशीर आहे हे धरून चाला. त्यानंतर आत्ता पावसाचे ढग पाहिले तर नागपूरच्या काही भागांमध्ये, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा नगरच्या काही भागात हलके हलके पावसाचे ढग असं नाही की खूप मुसळधार पाऊस आहे, हलके पाऊस येणारे हे ढग आहेत. असे ढग इकडे यवतमाळ, चंद्रपूर, सातारा, कोल्हापूरच्या घाटाखालील भागांमध्ये सुद्धा दिसत आहेत आणि हे ढग पश्चिमेकडून पूर्वेकडे निघून जातील आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा हलका मध्यम पाऊस देतील, मात्र विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्यासुद्धा ना नागपूर, भंडारा, गोंदियाच्या आसपास थोडासा कडकडाट आणि थोडासा मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी जसं की कोकणात हलका मध्यमच पाऊस राहील, राहिलेल्या राज्याच्या इतर ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर थोडासा पाऊस होईल, अन्यथा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज इतर ठिकाणी नाही. हवामान विभागाचा इशारा पाहिला तर हवामान विभागाने कुठेही धोक्याचा इशारा दिला नाहीत, हलक्या मध्यम पावसाची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.